विधानसभा निवडणुकीसाठी अत्यंत चुरशीने मतदान पार पडल्यानंतर राज्यामध्ये वाढलेला मतदानाचा टक्का कोणाला झटका देणार आणि कोणाला सत्तेत आणणार याची चर्चा गेल्या 2 दिवसापासून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीकडून सातत्याने विजयाचा दावा केला जात आहे. एक्झिट पोलमध्ये सुद्धा राज्यातील सत्ता समीकरणावरून संभ्रमावस्था असल्याने नेमकी कोण बाजी मारणार याचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज आपल्या उमेदवारांची ऑनलाईन मीटिंग घेतली. या बैठकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होईल असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला. ऑनलाईन झालेल्या या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या 157 जागा निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत मीडियामध्ये सादर करण्यात आलेल्या एक्झिट पोलवर विश्वास ठेवू नका असा सल्ला शरद पवार यांनी दिला. दरम्यान शरद पवार यांनी मतमोजणी संदर्भात सुद्धा दिला. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मतमोजणी केंद्र सोडून जाऊ नका. जिंकल्यानंतर प्रमाणपत्र घेऊनच थेट मुंबईला येण्याच्या सूचना सुद्धा शरद पवार यांनी या ऑनलाईन बैठकीमध्ये आपल्या उमेदवारांना केल्या आहेत.